बुलढाणा विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेना महायुतीचे उमेदवार आमदार संजय गायकवाड यांनी आज बुलढाणा शहरातील मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले. आमदार संजय गायकवाड यांच्यासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार जयश्री शेळके यांनी आव्हान दिले आहे. मतदानासाठी लोकांमध्ये उत्साह आहे. मतदानासाठी नागरिक स्वतः सहभाग घेत लोकशाहीचा पवित्र उत्सव आपण साजरा करत आहे. त्यामुळे मला असं वाटते की जनता माझ्या पाठीमागे उभी आहे, अशी प्रतिक्रिया बुलढाणा मतदारसंघाचे शिवसेना उमेदवार संजय गायकवाड यांनी दिली आहे.
प्रतिक्रिया हीच आहे की आज पहिल्यांदा लोकांमध्ये खूप उत्साह आहे मतदानासाठी. सकाळी 6-7 वाजेपासून लोकांच्या रांगा आहेत. अगदी ज्येष्ठ नागरिकसुद्धा इतकं वय असताना सकाळपासून ते मतदानामध्ये हिरिरीने सहभाग घेऊन आलेले आहेत आणि मतदान केलं की लोक मला एकदम दाखवतात, विक्टरी दाखवून राहिलेले आहेत आणि डन करून आले आहेत. त्याच्यामुळे असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये जनता माझ्या पाठीवर राहते.
नवयुवकांना काय आव्हान आहे तुम्हाला?
सगळ्यांनी मतदानाचा पवित्र हक्क बजावा. लोकशाहीचा मोठा पवित्र उत्सव हा चालू आहे. याच्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घेऊन आपलं कर्तव्य बजावायचं आहे. आपल्या मतातून राज्याचा एक मुख्यमंत्री या ठिकाणी घडणार आहे, एक आमदार घडणार आहे आणि तो लोकप्रतिनिधी तुमच्या सर्वांचा मनातला असावा. आणि म्हणून मतदानाचा जो अर्थ आहे की आपल्या मतदान म्हणजे आपल्या विचाराचा असणाऱ्या माणसाला विचारदान करणं म्हणजे मतदान करणं, तो हक्क सगळ्यांनी बजावावा.